शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकम्. भक्तावासं स्मरे नित्यम् आयुकामार्थसिद्धये. प्रथमवक्रतुण्डश्च एकदन्तं द्वितीयकम् तृतीय कृष्णपिङ्गाक्ष गजवक्त्र चतुर्थकम् लंबोदर पंचमश्च षष्ठं विकटमेव च सप्तम विघ्नराजेन्द्र धूम्रवर्ण तथाष्टकम् नवम भालचन्द्रश्च दया पठे नर न च विघ्न भयतस्य. आवाज गेला. पाठीमागची मुलं बोलतच नाहीयेत का? ऐकायला येत नाही आवाज मागे? न च विघ्न भयतस्य सर्व सिद्ध कर प्रभो. विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनम्, पुत्रार्थी लभते पुत्रान्, मोक्षार्थी लभते गतिम्. जपेत गणपती स्तोत्रम् षडभिमासे फल लभेत्. संवत्सरेण सिद्धिश्च लभते नात्र संशया. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा या समर्पयेत्. दश विद्या भवेत्सव्या
काही पुढे वरचं अंगावर
गणेशस्य प्रसादतः.
इति श्री नारद पुराणे
इति श्री नारद पुराणे संकटनाशन
संकटनाशन गणपती श्री गणेश स्तोत्रम
श्री गणेश स्तोत्रम
संपूर्णम.
संपूर्ण.
आपण कुठलं स्तोत्र म्हटलं आता? हा, लक्ष होतं तुमचं? या गणपती बाप्पाची किती नावं लिहिलेली आहेत? 12. Very good. त्याच्याने आपल्याला काय मिळतं गणपती स्तोत्र वाचल्याने? अर्ध्यांनाच मिळते ना, इथे मागे कोणाला मिळतच नाही वाटते ना? हा, मुलींना सांगा किती नाव आहेत त्या गणपतीची? Very good. मागे आवाज येतोय ना तुम्हाला? पण तुमचा आवाज मला नाही येत. हे आता गणपती बाप्पा, गणपती उत्सव आलाय ना जवळ, तर हे गणपती स्तोत्र, गणपती बाप्पा आवडतो ना सगळ्यांना? मग त्यांचं तुमचं कसं कौतुक केल्यावर तुम्हाला आवडतं की नाही? मम्मी डॅडींनी हा आवडतं की नाही? हा, मग आता गणेश जयंती जवळ येते ना, मग त्याचं पण त्याला कौतुक केलं तर तो पण बालस्तुती असते ना, त्याची स्तुती केलेली त्याला पण आवडेल ना? हा, मग तो तुमच्यावर खुश होऊन तुम्हाला आशीर्वाद देणार की नाही? होणार की नाही? मग सगळ्यांनी पाठ करायचं की नाही? त्याने
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. तू सांगणार आहेस?
लवकर उठल्यावर आपल्या हेल्थसाठी पण चांगलं असतं आणि डायजेशनसाठी पण.
व्हेरी गुड. आणि कोण बोलणार आहे?
आपल्याला
आता मी तुम्हाला सांगते हा, लवकर उठल्यामुळे काय काय फायदे होतात. पहिल्यांदा काय होतं, ऑक्सिजन मिळतं. सकाळी काय होतं, ऑक्सिजन भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे आपल्या शरीराला कशाची गरज असते? ऑक्सिजनची गरज असते. मग सकाळी उठल्यामुळे भरपूर प्रमाणात आपल्याला ऑक्सिजन मिळतं. 2 नंबर काय होतं, व्यायाम. सकाळी उठून जर आपल्या व्यायाम केलं तर आपल्याला काय काय फायदे होतात? हा, एक्सरसाइज केल्यानंतर काय फायदे होतात? हा, आपण जर व्यायाम केल्यानंतर आपलं दिवसभर मन फ्रेश राहतं, आपण ऍक्टिव्ह होतो. आणि जर सकाळी उठून जर आपण अभ्यास केला तर काय होतं? हा, आपले आजी आजोबा काय सांगतात? सकाळी लवकर उठायचं आणि लवकर झोपायचं. आणि आजी आजोबा आपल्याला हे पण सांगतात ना की लवकर उठून अभ्यास करा, कारण लवकर उठल्यामुळं कसं वातावरण कसं असतं सकाळचं? शांत असतं. आणि शांतामुळे आपण अभ्यास केला की आपली काय वाढते? एकाग्रता वाढते, आपलं मन शांत होतं. समजलं? हा, आणि आपण एक दररोज सकाळी लवकरमुळे उठल्यामुळे काय फायदा होतो? आपण आर्थिकदृष्ट्या स्ट्रॉंग बनतो. हा, आणि सकाळी उठून देवपूजा करतो ना, जर आपल्याला वेळ लवकर जर नाही उठलं तर आपल्याला वेळ नाही मिळत. हा, आपण सकाळी लवकर उठल्यामुळे आपल्याला अभ्यासात ध्यान मिळतं. त्याला काय म्हणतात? एकाग्रता म्हणतात. आपण जर लवकर उठून जर अभ्यास केला तर आपल्याला एकाग्रता वाढते, आपलं मन शांत होतं आणि आपला शारीरिक दृष्टी सगळंच पण आपला विकास होत असतो. म्हणून सकाळी लवकर उठायचं असतं, रात्री लवकर झोपावे. हा, आणि सकाळचं लवकर उठल्यामुळं आपण ना फ्रेश राहतो, आनंदी राहतो. आपण जो अभ्यास करतो, हा, आपल्या मनाची चिडचिड नाही होत. आता जर तुम्हाला 8 वाजता ट्युशनला जायचं असेल आणि तुम्ही जर 7:30 वाजता उठला तर तुम्हाला होईल का? त्याच्या आधी लवकर जर उठला तर देवपूजा करा, आंघोळ बिंघोळ करून व्यायाम करा, नंतर आपलं मन पण फ्रेश होईल ना. म्हणून सकाळी नेहमी लवकर उठावे.
कळलं सगळ्यांना? रात्री लवकर झोपलं आणि सकाळी लवकर उठलं तर त्याचे फायदे. मग लवकर झोपणार ना सगळे? रात्री मोबाईलवर गेम खेळणार का? बघता कोणी मोबाईल रात्री? पॅरेंट्स बघतात? मग पॅरेंट्सला पण सांगायचं लवकर झोपायचं, मग आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. ओके, चला आता आहे ना आपण मागच्या संडेला आपण काय बघितलं होतं? गणपती अथर्व शीर्ष घेतलं होतं की नाही? मग सगळ्यांनी केलं पाठ? लक्ष द्या इथे सगळ्यांनी. बाळा, तर तुम्हाला सांगितलेलं वाचून यायचं. वाचलं सगळ्यांनी?